नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शायनिंग स्टुडंट चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर दहा ओळींचे भाषण. शिक्षक दिन. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूर्वी आहे. आज पाच सप्टेंबर. हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे.
शिक्षक ज्ञानाबरोबर आपल्या जीवनाला नवी दिशा देतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकांचे महत्त्वाचे स्थान आहे. शिक्षक आपल्या समाजाचा कणा आहेत. ते आपल्यावर चांगले संस्कार करतात. आपण आपल्या शिक्षकांचा नेहमी आदर केला पाहिजे. धन्यवाद.